नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. आज आपण tait three याचा निकाल केव्हा लागणार आहे, त्याचबरोबर तिसरी अभियोग्यता चाचणी दिल्यानंतर किंवा झाल्यानंतर रिझल्ट लागल्यानंतर यामध्ये जाग यासाठी जागा निघणार आहेत का, संच मान्यतेच्या निकषांमध्ये काही बदल होईल का, एकंदरीत सध्याची परिस्थिती आणि थर्ड टेट या यानंतर होणारी भरती कशा पद्धतीने होईल याबद्दल आपण एक थोडक्यात चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघा मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा एक मे महिन्याच्या शेवटी सुरुवात झाली आणि जूनपर्यंत ही परीक्षा चालली. अगदी खूपच कमी कालावधीमध्ये म्हणजे ही परीक्षा घेण्यात आली. हॉल तिकीट अगदी तीन ते चार दिवस अगोदर मिळाले, परंतु परीक्षा होऊन जवळपास एक महिन्याचा कालावधी लोटलेला आहे. पाच जूनला शेवटचा पेपर झाला, आज चार जुलै आहे, परंतु अद्यापही परीक्षेचा निकाल लागलेला नाही. आता ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने झालेली होती, त्यामुळे परीक्षेचा त्वरित निकाल लागणं अपेक्षित होतं, कारण ऑनलाईन पद्धतीने परीक्षा झाल्यानंतर निकालाला एवढा म्हणजे नॉर्मलायझेशन वगैरे ह्या प्रोसेस झाल्यानंतर निकालाला शक्यतो एवढा वेळ लागत नाही. आपल्याला तीस जून ते पाच जुलैपर्यंतची डेडलाईन दिलेली होती. तर मग आता उद्या निकाल लागेल का? तर बरेच जण विचारतात की मॅडम निकाल कधी लागेल? तर मित्रांनो, उद्या तरी निकाल लागणार नाही, कारण ज्यावेळी निकाल वगैरे लागायचा असतो किंवा परीक्षा परिषदेमार्फत एखादी गोष्ट ते डिस्प्ले करणार असतात, तर त्या संदर्भामध्ये एखादं तरी त्यांच्या त्यांच्याकडून नोटिफिकेशन येतं. त्यामुळे आता जे लोक या आठवड्याची म्हणजे जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्याची वाट बघत होते, तर सध्या तरी निकाल लगेच लागेल अशी अपेक्षा नाहीये. आता बघूयात दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात हा निकाल, दुस शक्यतो दुसऱ्या आठवड्यातच हा निकाल लागायला हवा. आता निकालाला उशीर का होतोय? तर हा सर्व सर्वस्वी या गोष्टी I B P S आणि परीक्षा परिषदेवर अवलंबून आहे, कारण I B P एसने निकाल करून परीक्षा परिषदे म्हणजे I B P S शक्यतो निकाल पूर्ण करून परीक्षा परिषदेकडे सोपवतात आणि परीक्षा परिषदेमार्फत मग तो निकाल आपल्याला डिस्प्ले केला जातो. खरं तर या बाबतीमध्ये एक गोष्ट सांगायची की निकाल जास्तीत जास्त लवकर लागला पाहिजे, कारण आपल्याला माहीत आहे की कितीही व्यवस्था म्हटलं की आता हे सगळं ओके चालू आहे किंवा काही गोष्टी, परंतु जितका जास्त उशीर होईल ना तितका यामध्ये गोष्टी चुकीच्या पद्धतीने गोष्टी होण्यासाठी या गोष्टी कारणीभूत ठरतात. आता तुम्ही समजू शकता चुकीच्या पद्धतीने म्हणजे मी काय म्हणते की ज्या पद्धतीने नॉर्मलायझेशन किंवा इतर मागच्या भरती प्रक्रियांमध्ये आपण इतर भरती प्रक्रियांमध्ये बघितलं की म्हणजे मार्क्स वाढणं किंवा ह्या गोष्टी घडण्याचे चान्सेस जास्त असतात, त्यामुळे निकाल लवकर लागला पाहिजे. पण आता आता सध्या निकाल लागला नाही, त्यामुळे आता आपण सर्वांनी मागणी केली पाहिजे की लवकरात लवकर निकाल लागावा. आता सर्वांचं असं म्हणणं असेल की मॅडम निकाल लागल्यानंतर संच मान्यतेचे ज्या पद्धतीने संच मान्यतेचं धोरण आहे, तर मग खरंच जागा निघतील का? आता एवढी मोठी भरती प्रक्रिया झाली तर खरंच जागा निघतील का? तर मित्रांनो, याबद्दल एक महत्त्वाची अपडेट द्यायची आहे की संच मान्यतेचा जो म्हणजे संच मान्यता जी आहे तर या संच मान्यतेच्या जी आर विरोधात किंवा निर्णयाविरोधामध्ये सध्या कोर्टामध्ये केस सुरू आहे. त्याचा नऊ जुलैला निकाल आहे किंवा त्याची पुढची सुनावणी आहे, तर आपल्याला कळेल की पुढील गोष्टी कशा कशा पद्धतीने होतात. आता या जी आरनुसार तर बऱ्यापैकी शिक्षक हे अतिरिक्त होत आहे, त्यामुळे थर्ड टेट नंतर भरती प्रक्रिया कशी राबवतात हे बघणं महत्त्वाचं आहे. येत्या व येत्या म्हणजे आगामी काळामध्ये बऱ्यापैकी रिटायरमेंट आहेत, त्यामुळे काय आहे की जागा होणार आहेत, जागा अवेलेबल होणार आहे, परंतु संच मान्यतेचे हे जे निकष आहे ते थोडेफार शिथिल करणं खूप गरजेचं आहे. कारण की ज्या पद्धतीने संच मान्यतेचे निकष आहेत की अगदी वीसपेक्षा कमी पटसंख्या असेल तर त्या शाळांमध्ये एकच शिक्षक राहील, तर त्यामुळे काय झालं की बऱ्याच ठिकाणी शिक्षक अतिरिक्त होत आहे. खरं तर पटसंख्या किती आहे यापेक्षा वर्ग पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, एक ते चार या वर्गांना दोन शिक्षक देणं गरजेचं आहे. कारण एक शिक्षक चौथीपर्यंत म्हणजे चारही वर्ग घेऊ म्हणजे घेऊ शकतो, परंतु त्या पद्धतीने न्याय देऊ शकत नाही, कारण चारही वर्गाचे सर्व विषय घेणं आणि एकट्या शिक्षकानं ते करणं ते तितकंसं तो त्या पद्धतीने न्याय देऊ शकत नाही. त्यामुळे या गोष्टी पण खूप महत्त्वाच्या आहे. आता बघूयात कोर्टातला काय कोर्टाचा निकाल किंवा त्यावर कोर्टाची सुनावणी काय होईल, कारण यामध्ये जर या निकषांमध्ये जर बदल झाले मित्रांनो तर नक्की शंभर टक्के थर्ड टेटला जा थर्ड टेट नंतर तुम्हाला जागा मिळणार. पण जर संच मान्यतेच्या निकषांमध्ये बदल केला नाही तर ऑलरेडीच खूप शिक्षक अतिरिक्त होत आहेत, तर नवीन भरती प्रक्रिया करणार कशी? आता हे तुम्हाला कदाचित माझं माझं बोलणं, माझे व्हिडिओज असतात, तुम्ही बऱ्याचदा म्हणतात की मॅडम हे तुम्ही डायरेक्ट स्पष्ट बोलतात की डायरेक्ट किंवा डायरेक्ट यातून निगेटिव्हिटी वाटते, पण यामध्ये तथ्यही तितकंच आहे आणि ती गोष्ट आपल्याला माहिती असायला हवी की हे अशाच पद्धतीने होऊ शकतं. कारण बऱ्याचदा बऱ्याच गोष्टी ज्या मी बोललेल्या आहेत ते त्याच पद्धतीने झालेल्या आहे, त्यामध्ये काडी मात्र आत्तापर्यंत बदल झालेला नाही आणि हे देखील सध्याची सिच्युएशन तशीच आहे. परंतु काल बोलताना थोडंसं अधिवेशनाचे व्हिडिओज वगैरे तुम्ही बघितले असतील तर अधिवेशनामध्ये काही मुद्दे मांडले गेले, तर त्यामध्ये त्यांनी सांगितलं की डोंगरी भागामध्ये वगैरे या संच मान्यतेच्या निकषांमध्ये आम्ही थोडीशी शिथिलता आणू, परंतु शिथिलता आणू म्हणणं आणि प्रत्यक्षात कागदोपत्री जी आर किंवा या गोष्टी त्याचा संदर्भ देणं हे गरजेचं आहे. कारण की कसं असतं, एखादा जी आर निघतो त्याचा संदर्भ देऊन मग पुढची बदली प्रक्रिया असो की भरती प्रक्रिया असो ही त्या पद्धतीने होते. आज तोंडी की आम्ही या पद्धतीने शिथिल करू तर ते तसं चालत नाही. त्या पद्धतीचा मग त्यांनी ते जी आरमध्ये सुधारणा करून सुधारित जी आर सुधारित या गोष्टी केल्या पाहिजे. कारण सध्या तरी शासन किंवा आपले जे नेते असं म्हणत आहे की संच मान्यतेचे जे धोरण आहे त्या त्याबद्दल ते असे म्हणत आहे की काही ठिकाणची पटसंख्या कमी झाली आहे तर त्या काही ठिकाणची वाढली आहे, तर आम्ही शिक्षकांचं समायोजन करू, परंतु संच मान्यतेचे निकष इतर ठिकाणी ते शिथिल करायला तयार नाही. फक्त डोंगरी भागाच्या बाबतीमध्ये ते बोलले, परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन तेव्हाच होईल जेव्हा आपल्याला तो जी आर सुधारित पद्धतीने येईल. तर या काही गोष्टी आहेत थर्ड टेट नंतर, परंतु सध्या तरी निकाल लागणं गरजेचं आहे. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता तुम्हाला कदाचित आता या प्रवाहात असणाऱ्या सर्वांना माहीत आहे की सध्या बदली प्रक्रिया जी आहे ती थोडीशी मंदगतीने चालू आहे किंवा थांबलेली आहे, कारण सध्या संच मान्यता जी जी संच मान्यता आता केलेली आहे त्यानुसार बऱ्यापैकी शिक्षक अतिरिक्त झालेले आहे, शिक्षक मग कोर्टामध्ये वगैरे गेलेले आहेत. आणि आता येणारी संच मान्यता ही एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पटावरील संख्येनुसार संच मान्य म्हणजे पटावरील संख्येनुसार विद्यार्थी संख्येनुसार संच मान्यता होणार आहे. आणि संच मान्यतेचा जो आता रिसेंटली दोन हजार चोवीसचा जो जी आर आहे त्यानुसार होणार आहे. आता त्या पद्धतीने जर एकतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या पटावरील संख्येनुसार पुन्हा एकदा संच मान्यता झाली तर आता सध्या जी पटावरील संख्या आहे आणि हा जो जी आर आहे तर त्या जी आरनुसार बऱ्यापैकी शिक्षक अतिरिक्त होतील. त्यापूर्वी म्हणजे एकतीस जुलै पूर्वी जर समजा काही काही जे निकष आहे त्यामध्ये शिथिलता देऊन जर पुन्हा पुन्हा नव्याने एखादं परिपत्रक किंवा जी आर काढला तर यामध्ये बदल होईल. मग जर एकतीस जुलैला संच मान्यता झाली तर तोपर्यंत आपला निकाल लागतो आणि त्या संच मान्यतेनुसार मित्रांनो जर भरती प्रक्रिया होणार असेल तर माझा श म्हणजे माझं एक स्पष्ट मत आहे की अजिबात थर्ड टेटला जागा येणार नाही, अजिबात नाही. तर यासाठी आपल्याला संच मान्यतेच्या विरोधातच म्हणजे या गोष्टी म्हणजे निकालही संच मान्यतेच्या विरोधात लागायला पाहिजे. संच मान्यता खूप जास्त महत्त्वाची आहे, कारण आपली मागची भरती प्रक्रिया दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेनुसार झाली. आता येणारी संच मान्यता ही एकतीस जुलै दोन हजार पंचवीस नंतर होणार आहे. तर त्यानंतर मित्रांनो बऱ्यापैकी चित्र क्लिअर होईल, तोपर्यंत आपला निकालही लागेल. निकाल लवकरात लवकर लागावा अशी अपेक्षा आहे. थोडीफार मी माहिती काढण्याचा प्रयत्न केला तर पहिल्या आठवड्यात असं सांगितलं गेलेलं होतं तीस जून किंवा पहिल्या आठवड्यात. आता पहिल्या आठवड्याचा उद्या शेवटचा दिवस आहे आणि मला वाटत नाही की उद्या निकाल येईल, कारण तशा पद्धतीने कुठल्याच प्रकारच्या आपल्याला सूचना आलेल्या नाही. तर आपण आता दुसऱ्या आठवड्याची वाट बघूयात निकाल येण्यासाठी. या काही गोष्टी मी बोललेल्या आहेत, पट म्हणजे तुम्हाला पटतीलच आणि पटण्यासारख्या आहे, कारण हे वास्तव आहे. वास्तव जाणून घेणं गरजेचं आहे, कारण आपण खूप आशावादी असतो, परंतु शासन कशा कशा पद्धतीने गोष्टी गोष्टींमध्ये त्यांच्या सोयीनुसार किंवा त्यांना ज्या पद्धतीने गोष्टी इम्प्लिमेंटेशन करायचं आहे, जिल्हा परिषद शासन शाळे जिल्हा परिषद शाळांच्या बाबतीमध्ये शासन थोडंसं त्या पद्धतीने ते उदासीनच वाटतं. जरी ते विविध प्रकारचे कार्यक्रम घेत असले, सगळ्या गोष्टी करत असल्या, एक एका साईडने ते सांगतात की आम्ही मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजना केली, आम्ही प्रवेशोत्सव साजरा केला, या गोष्टी केल्या असल्या तरी दुसऱ्या बाजूने संच मान्यतेचा हा निकष लावून त्या ठिकाणचे शिक्षक अतिरिक्त ठरवून ते शिक्षक त्या शिक्षकांचं इतर ठिकाणी समायोजन करण्याचं जे शास शासनाचा जो मानस आहे, त्यामुळे काय होतं की आता समजा उदाहरण घ्या, पहिली ते पाचवीची शाळा आहे, तिथं वीस वीसपेक्षा कमी पटसंख्या, चला आपण अठरा पटसंख्या धरूयात, आणि अशा ठिकाणी जर पाचही वर्गामध्ये विद्यार्थी असतील तर त्या एका शिक्षकावर मुख्याध्यापक पदाचा चार्ज, पाचही वर्गाचे सर्व विषय आणि आणि ऑनलाईनची कामं, अशा पद्धतीने जर कामांचं सगळा व्याप त्या एका शिक्षकावर दिला गेला तर मग गुणवत्ता तिथं टिकेल का? आणि मग त्या अशा ठिकाणी मग विद् विद्यार्थी घालण्याऐवजी मग पालक काय विचार करतात की चला आम्ही प्रायव्हेटमध्ये जातो किंवा अन्य ठिकाणी जातो, आणि मग अशा प्रकारची तिथली पटसंख्या कमी होऊन त्या शाळा बंद पडतायत. तर असं कुठंतरी शासनाचं धोरण दिसत आहे. तर या गोष्टी सध्या म्हणजे या गोष्टी सध्या घडत आहेत. आता बघूयात पुढच्या पुढे काय काय होतं. ज जशा प्रकारच्या अपडेट येतील किंवा माहिती येईल किंवा जी वास्तव परिस्थिती मला मांडावीशी वाटेल तर मी चॅनलवर येईलच. यापूर्वी व्हिडिओ यासाठी आले नाही. आता तुम्हाला असं वाटत असेल की मध्ये खूप गॅप घेतला मॅडम, व्हिडिओ का आले नाही, तर थोडंसं मोबाईलचा माझा इश्यू झालेला होता आणि इकडे आल्यानंतर तुम्हाला माहिती की रेंज नसते बऱ्यापैकी, व्हिडिओ वगैरे अपलोड करायला बऱ्याचदा शूट होतो तर अपलोड होत नाही, दोन दोन दिवस इथे रेंज पकडत नाही, त्यामुळे थोडेसे माझे इश्यूज होतात. तरी देखील मी अपडेट देण्याचा प्रयत्न करेल. ही अपडेट माझ्यापर्यंत आली आणि बरेच जण मला जुन्या व्हिडिओजवर कमेंट करत होते की मॅडम सांगा रिझल्ट कधी आहे किंवा पुढच्या गोष्टी काय कसं होणार आहे. तर मग मी विचार केला की आज एक व्हिडिओ बनवावा जेणेकरून तुमच्यापर्यंत गोष्टी पोहोचतील. आज हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. आता बघूयात एक दोन दिवसामध्ये अपलोड झाला तर तो नक्कीच तुमच्यापर्यंत येईल. तोपर्यंत निकाल लागला तर वेल अँड गुड, नाही लागला तर मग आपण वाट बघूया. पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच नवीन अपडेटसोबत, व्हिडिओसोबत. आणि तुम्ही अजूनही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.